पाहायला. तू घे तुझा मोबाईल, माझा मोबाईल तिकडे, आम्ही दुसऱ्याच्या मोबाईलमधून बघू. तुझं ते बंद झालं कधी तर आम्हाला लॉक माहीत नाही बा. मग तुला माहिती आहे? तुझाच आहे मोबाईल. झालं सुरू? ठीक आहे. काल लॉक. आपण आज हे माझा बोर्ड येते की नाही बघायचं बाळा त्याच्यात. हा, आपण स्टँडर्ड टाईमचं लोकल टाईममध्ये रूपांतर कसं करायचं हे आपण बघणार आहोत. तसं तर आज आपल्याला लग्न स्पष्ट करायचं होतं. ज्या लग्नावर जन्म होतो ना बाळाचा, ते जे पंचांगामध्ये आपल्याला दिसते ते फायनल नाही. आपण उजव्या पानावरचा जो तक्ता असते लग्नांचा तो ना सिद्ध करतो, म्हणजे रीतसर म्हणतो की बा याचा या लग्नावर जन्म झाला, याचा या लग्नावर जन्म झाला, याचा त्या लग्नावर जन्म झाला, असं आपण म्हणत असतो, बरोबर ना? पण ते फायनल नाही. त्यात लग्न सिद्ध करावं लागते, स्पष्ट करावं लागत असते. नेमका त्या लग्नाची सिद्धी म्हणजे ते लग्न जे आहे ते किती अंश, किती कला आणि किती विकलेवर आहे. एक रास ही तीस अंशाची असते, मी शिकवलं ना तुम्हाला. मग एक रास ही तीस अंशाची असते. मग याचा ज्या लग्नावर जन्म झाला म्हणजे ज्या राशीवरच जन्म झाला ना, मग ती रास किती अंश झाली, किती कला झाली आणि किती विकला झाली, हे आपल्याला शिकवायचं होतं. ते उद्या शिकू. आज आपण स्टँडर्ड टाइमचं लोकल टाइममध्ये कसं रूपांतर करायचं एवढं बघायचं आहे. स्टँडर्ड टाइम, local time, कळालं ना? तू मला निवांत बसला चालते, तुला ऐकायला वगैरे बरं पडेल. त्यात त्या संकेतशी मी बोललेलो आहे की नाही रे, तिथून घ्यायचं. तसा विषय निघाला, मग यानं म्हणलं की कोरडगावचे बी होते बा महाराज, असं सर्व काही असं आलं लक्षात तुझ्या. आणि हे सगळं मिळून बी तीन मिनिटाच्या वर होते. तिथून आपला पुढचा पाठच तीन मिनिटं नाही आहे. तर म्हणजे त्यात पोरांचं बोलणं बी आलं पाहिजे रे. हा, तर आपल्याला आता हम्म तर स्टँडर्ड टाइम आपण इथलंच एक उदाहरण घेऊया. आता आता किती वाजले, समजा एखाद्या बाळाचा जन्म झाला, आता किती वाजता, आजची तारीख सांगा रे. सतरा सात दोन हजार पंचवीस. स्थळ धरू आपला हा आश्रम. स्थळ काय धरू?
जय श्रीराम आश्रम. बोला, जन्माचा टाइम रे आ चार वाजून पन्नास मिनिट पी एम की ए एम रे? पी एम. एवढ्या वाजता याचा जन्म झाला. मग आता चार वाजून पन्नास मिनिट, मी तुम्हाला सांगितलं की हा चार पन्नास जो टाइम आहे हा आपल्या घड्याळमध्ये जरी दिलेला असेल तरी हा इथला नाही, हा नैनीचा आहे. आणि हा जो टाइम चार पन्नास आहे हा ब्याऐंशी पॉईंट तीस असा रेखांश ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आता चार वाजून पन्नास मिनिट झाले. मग आपला रेखांश का आहे तो लोकल येईल, हा स्टँडर्ड टाइम, म्हणून याला कोणता टाइम म्हणतात? Standard time. मग आपल्याला आता काय करायचं आहे? त्रैराशिक मांडायचं आहे. चार वाजून पन्नास मिनिट झाले, त्याचा रेखांश ॲड्रेस काय? ब्याऐंशी पॉईंट. तुम्ही म्हणाल बाबा हा तो कॉल बी तुम्ही हाच सांगितला होता. का रे कृष्णा, काल बी हाच सांगितला होता की आज बी कसं काय हाच सांगून राहिला? हा तोच कसं काय टाइम वेगळा होता. काल तीन चार वाजून चाळीस मिनिट झाले होते आपले. हा मुद्दा कसं काय, काल चार वाजून चाळीस काल चार वाजून चाळीस मिनिट झाले होते आणि आज आज चार वाजून पन्नास मिनिट झाले. अरे प्रश्न कळाला की नाही तुला? हा, मग हे बदललं तर हे बी बदलायला पाहिजे की ते. तर हा रेखांशचा ॲड्रेस आहे. चार वाजून चाळीस मिनिट काल जे झालते ते इथंच झालते, चार वाजून पन्नास झालते ते बी इथंच झालते. आता आता सकाळी आपल्या इथे नऊ वाजून पंधरा मिनिटं झालते की नाही, मग आता तर चार वाजून पन्नास मिनिटं झाले, मग आपण इथंच कसं काय? आता काय इथं काय ठिकाण वेगळं, वाजणं वेगळं. हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी एवढे वाजले. आता मग आताच आपलं हे ठिकाण कोणतं आणि या ठिकाणी किती वाजले असतील, हे दोन प्रश्न आहेत. पण असं तर उत्तर मिळणार नाही. त्रैराशिक मांडण्यामध्ये तीन रासा तुम्हाला माहित पाहिजे, तेव्हा चौथी रास काढता येईल, कळतंय ना? मग ही रास कोणती, हे कशी काढायची, तर याची एक सोपी आयडिया मी तुम्हाला दिली होती. गुगल मॅप काढायचं आणि गुगल मॅपमधले तिथले त्याला रेखांश म्हणतात. काय म्हणतात? तर तुम्ही जिथलं काढायचं तिथं टच केलं की तिथं रेखांश आणि अक्षांशाचा ॲड्रेस समोर येते. तर आपण आपल्या आश्रमाला सॅटेलाइट केलं मी पहिले, हां साध्याचं सॅटेलाइट बनवलं, बनवता येते ना तुला?
हम्म आणि आता इथं टच केलं तर काय आहे रे शहात्तर पॉईंट एकोणपन्नास, म्हणजे हेच शहात्तर पॉईंट तीस, शहात्तर पॉईंट कळालं काय? कारण त्याच्यात एकोणपन्नास वगैरे येतं तर ते शंभर पर्यंत असणार मॅक्झिमम, आणि आपल्याला मॅक्झिमम साठ पर्यंत जायचं आहे, मग ते पन्नास आहे, शंभराच्या दृष्टीनं पन्नास, तर मग साठाच्या दृष्टीनं किती? तीस. आता तीन राशी कळाल्या का आपल्याला? तीन राशी कळाल्या. आता चौथी रास काढलाय, म्हणजे इथं ज्या मुलाचा जन्म चार वाजून पन्नास मिनिटांना झाला हा स्टँडर्ड टाइम आहे, मग local time किती असेल, त्याचा local time किती असेल? तर मग आता हे रेखांश, या रेखांशावर ब्याऐंशी पॉईंट तीस वर वाजले चार पन्नास, तर शहात्तर पॉईंट तीस वर किती वाजले? शहात्तर पॉईंट तीस म्हणजेच काय, आपण जिथं राहतो याचा रेखांशीय ॲड्रेस हा आहे शहात्तर पॉईंट तीस, तर इथं किती वाजले? तर मग आता काय करावं लागेल, मोठ्या रेखांशातून लहान रेखांश वजा करायचे. कळाले? मग मोठे रेखांश आहेत स्टँडर्डवाले आणि लोकलवाले आहेत कमी. एखाद्याचा जन्म अशा ठिकाणी झालेला असू शकतो की तिथले रेखांश सत्त्याण्णव असू शकतील. चला करा वजाबाकी, काय आली मग? किती आली इथं? सहा. हा, थोडक्यात शहात्तर नाही, हा शहात्तर पॉईंट तीस पासून ब्याऐंशी पॉईंट तीस इथलं जे अंतर आहे ते आहे सहा रेखांशाचं. किती रेखांशाचं अंतर आहे? आणि काय सांगितलं तुम्हाला, एक रेखांश ओलांडायला लागतात चार मिनिट, म्हणजे एक रेखांश म्हणजे किती मिनिट मग? मग सहा रेखांश म्हणजे किती मिनिट? तर उत्तर आहे, जे उत्तर येईल रेखांश त्याला गुणिला किती करायचे? चार. उत्तर काय आलं मग? चोवीस. हे काय मिनिट, हे काय मिनिट. मग आता ब्याऐंशी तीसला चार पन्नास झालेत ना, ब्याऐंशी तीसला किती झालेत? चार वाजून पन्नास मिनिट. तर मग इथं किती झाले? तर या दोघांमधलं अंतर किती रेखांश आहे, म्हणजे मिनिटात अंतर किती आहे ते चोवीस मिनिट अंतर आहे. म्हणजे इथं जो स्टँडर्ड टाइम आहे त्याच्यापेक्षा जास्त वाजेल असतील की कमी वाजेल असतील? तर ते रेखांशावरून, रेखांश स्टँडर्ड टाइमचे जे रेखांश आहेत त्या रेखांशापेक्षा आपले लोकल रेखांश कमी आहेत की जास्त आहेत? कमी आहेत. मग जे अंतर आलं ते त्यातून वजा करावं लागेल. आ हा रेखांशीय ॲड्रेस आहे, त्या रेखांशापेक्षा आपण इथं सहा रेखांशाने माग आहे, रेखांशाने सहा माग आहेत, मग मिनिटाने किती मागं असू?
चोवीस मिनिटांनी मागं असू. मग ते त्यातून वजा करा. जसं हे यातून आपण वजा केलं, रेखांशातून रेखांश वजा केले, मग त्यातून ते वजा करा. मग मिनिट किती आहेत? चोवीस. मग चोवीस मिनिट केले वजा. बरं, काय येईल उत्तर? किती? सव्वीस. चार वाजून सव्वीस मिनिट झाले तिथं. पण हे फायनल आहे का? नाही. याच्यावर पुन्हा आपण वेलांतर, ज्याला अक्षांशाचं गणित म्हणतात, ते आपल्याला करावं लागेल. उदाहरण म्हणजे उदाहरण नाही, ते स्पष्टच होतं. आपली सावली नियमानं बारा वाजले की आपण आपल्या सावलीवर उभं पाहिजे. आपले पाय आपल्या सावलीच्या कुठं पाहिजेत? मुंडक्यावर पाहिजेत. आपले पाय आपल्या सावलीच्या कुठं पाहिजेत रे? मुंडक्यावर पाहिजेत. पण तसं घडत नाही. कधी कधी बारा वाजतात तर सावली पायाखाली यायचीच असते, तर कधी कधी सावली पायाखालून चालली जाते, तर कधी कधी सावली बरोबर पायाखाली येते. कळालं का नाही कळालं? हा, हेच याला वेलांतर म्हणतात. मग ते कधीच वेलांतर म्हणजे सावली पायाखाली यायला किती मिनिट कमी आहेत ते मायनस वेलांतर, आणि किती ते पायाखालून चालली गेली तर किती मिनिट झाले, बारा वाजले तर बारा वाजता तिला पायाखालून निघून जाऊन किती मिनिट झाले याला म्हणतात वेलांतर. किंवा बारा वाजता त्या सावलीला पायाखाली यायला किती वेळ आहे यालाही म्हणतात वेलांतरच, पण ते मायनस वेलांतर आहे आणि जो येऊन गेली ते प्लस वेलांतर आहे. कळालं का नाही कळालं? हा, मग वेलांतरासाठी आपण एक सारणी दिली होती तुम्हाला, तर ते स्पेशल आहे, ते मी तुमच्या मोबाईलवर पाठवलेली आहे. सांगा मग वेलांतर काय आहे? आज बी तेच आहे का? मायनस सहा. मग ते सहा यातून मायनस करा, काय येईल उत्तर? हा आहे local time आपल्या आश्रमात. ज्यावेळेस मुलाचा चार वाजून पन्नास मिनिटांना जन्म झाला, पण मात्र हे आपल्या घड्याळीतला टाइम आहे, पण खऱ्या अर्थानं ज्यावेळेस चार वाजून पन्नास मिनिट झाले या रेखांशावर, आपण राहतो शहात्तर पॉईंट तीस या रेखांशावर, इथं टाइम झाला चार वाजून वीस मिनिट. हा स्टँडर्ड टाइम आहे. आता या वेळेला गृहीत धरून त्याची काढावी लागेल कुंडली. हा टाइम टाकून कुंडली निघणार, या टायमावर कुंडली काढावी लागेल. कळालं का? हम्म, असं आहे. तर आता लग्न स्पष्ट कसं करायचं ते उद्या बघू. ओम.
पूर्णमिदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.